शेतकरी मित्रांनो, डिसेंबर सुरू झाला की शेतकरी बांधवांच्या मनात एकच धास्ती येते, आता अचानक पाऊस येणार तर काय, तयार झालेल्या पिकांवर अवकाळी पावसाचा फटका बसणार का काय? कारण मित्रांनो, एक वेळ मेहनत येते, पण वेळेचा पाऊस, अवकाळी पाऊस सगळं गणित बिघडून जातो. पण शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमची ही चिंता नक्कीच कमी होईल, कारण राज्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक हवामान अंदाज समोर आला आहे. मित्रांनो, प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी थेट 25 डिसेंबरपर्यंतचा स्पष्ट अंदाज जाहीर केला आहे आणि या अंदाजानुसार शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डख यांच्या हवामान अंदाजानुसार अवकाळी पावसाची भीती नाही, पण याच अंदाजामध्ये एक मोठा इशारा सुद्धा दिला आहे, जो जाणून घेणे प्रत्येक शेतकऱ्यासाठी खूपच गरजेचं आहे. तो इशारा नेमका काय आहे, थंडी किती वाढणार आहे आणि पिकांचे रक्षण कसे करायचे? तसेच मित्रांनो, व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. अशा शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आणि खात्रीशीर अपडेट्स मिळत राहाव्यात यासाठी आपल्या AN Marathi चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि डाव्या बाजूला असलेल्या बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग आजचा महत्त्वाचा हवामान अंदाज पाहूया. पंजाबराव डख हवामान अंदाज. डिसेंबर महिना सुरू झाला असताच राज्यातील शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न असतो, अचानक पाऊस येणार तर नाही ना? पिकांना अवकाळीचा फटका बसणार तर नाही ना? याच पार्श्वभूमीवर प्रसिद्ध हवामान अंदाजक पंजाबराव डख यांनी 15 डिसेंबर 2025 रोजी राज्यासाठी महत्त्वपूर्ण हवामान अंदाज वर्तवला असून हा अंदाज शेतकऱ्यांना दिलासा देणारा ठरत आहे. त्यांच्या अंदाजानुसार आजपासून थेट 25 डिसेंबरपर्यंत Maharashtra त कुठेही पावसाची शक्यता नाही. त्यामुळे या काळात अवकाळी पावसाची चिंता करण्याची गरज नसल्याचे स्पष्ट केले आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, पाऊस नसला तरी थंडीचा जोर वाढणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. उत्तर भारतातून वाहणाऱ्या या थंड वाऱ्यामुळे राज्यात तीव्र थंडीची लाट कायम राहणार असून ही थंडी केवळ रात्रीपुरती मर्यादित न राहता काही भागांमध्ये दिवसा देखील जाणवू शकते. विशेषतः पहाटे आणि रात्रीच्या वेळी गारठा वाढण्याची शक्यता असून किमान तापमान घट होण्याची चिन्हे दिसत आहेत. शेतकरी मित्रांनो, या थंडीचा प्रभाव राज्याच्या सर्व विभागामध्ये जाणवणार आहे. विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र तसेच कोकणपट्टी या सर्व भागांमध्ये थंडी तीव्र राहील असा अंदाज आहे. पश्चिम Maharashtra तील सातारा, सांगली जिल्हा, कोल्हापूर, पुणे या पट्ट्यात आभाळ स्वच्छ राहणार असून पावसाची शक्यता नाही, मात्र थंडीचा कडाका अधिकच जाणवेल. शेतकरी मित्रांनो, Maharashtra तील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर या जिल्ह्यांमध्येही पावसाची कोणतीही चिन्हे दिसून येत नाहीत. केवळ थंड वारे आणि गार वातावरण राहील. मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये उत्तरेकडील वाऱ्यामुळे दिवसा देखील हवेत गारवा जाणवण्याची शक्यता आहे व्यक्त करण्यात आली आहे.